नमस्कार प्रेक्षकांनो, तर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जयंत एक श्रीमंत उद्योजक आहे. त्यामुळे त्याच्या घरी नक्कीच घरकामासाठी नोकर असतील अशा शक्यता आहे की त्याच्या घरात एक अनुभवी घरकाम करणारी बाई स्वयंपाक, स्वच्छता आणि इतर दैनंदिन कामं पाहत असेल. शिवाय मोठ्या घरांमध्ये एखादा मॅनेजर किंवा बटलरसुद्धा असतो, जो संपूर्ण व्यवस्थापन पाहतो. मग जयंत जान्हवीला ओळख का करून देत नाही आहे, ही गोष्ट खरोखरच मनोरंजक आहे. जयंत जर घरकाम करणाऱ्या बाईची ओळख जान्हवीला करून देत नसेल तर त्यामागे काही शक्यता असू शकतात. कदाचित ती घरकाम करणारी बाई फक्त एक साधी नोकराणी नसून तिचा काही भूतकाळ असू शकतो. ती जयंतच्या कुटुंबियांशी किंवा त्याच्या आयुष्याशी काहीतरी महत्त्वाची जोडलेली असू शकते. जयंत अजूनही जान्हवीवर पूर्ण विश्वास ठेवत नाहीये, म्हणून तो घरातील लोकांची ओळख करून देण्यास टाळाटाळ करत असेल किंवा ती घरकाम करणारी बाई कदाचित जान्हवीबद्दल काही विशेष जाणत असेल जे जयंतला माहीत नाहीये किंवा माहीत नको करून द्यायचं असेल किंवा ती बाईच काही रहस्य लपवत असेल, म्हणून जयंत त्यांना एकमेकांशी बोलू देत नाही. कदाचित ती जयंतच्या लहानपणापासूनच विश्वासू असेल, विश्वासू सेविका असेल आणि तिला त्याच्या जुन्या आयुष्याबद्दल, कुटुंबाबद्दल किंवा एखाद्या रहस्याबद्दल, गुपिताबद्दल माहिती असेल. जयंतला भीती वाटत असेल की जर ती बाई जान्हवीशी बोलली तर ती ते सत्य सांगून देईल किंवा लपवलेली गोष्ट समोर येईल. जयंत जान्हवीला ओळख करून देत नाही याचा अर्थ काहीतरी मोठ्या रहस्याशी संबंध असू शकतो. तर येणाऱ्या भागामध्ये ते आपल्याला कळेलच, परंतु तुम्हाला मालिका आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.